तर मित्रांनो, जर तुम्हाला कोणी काही विचारले आणि तुम्हाला माहिती नाही तर त्याला तेलुगूमध्ये कसं बोलायचं, जसं मला माहित नाही किंवा खरंच मला माहित नाही किंवा नाही मला माहित नाही, या शब्दांना तेलुगूमध्ये कसं बोलायचं, तर चला मित्रांनो, आज आपण शिकूया.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत हे तीन वेगळे प्रकार ज्यांना आपण म्हणतो की मला माहिती नाही. जसं पहिला आहे मित्रांनो, मला माहिती नाही किंवा मला माहिती नव्हतं, याला तेलुगूमध्ये म्हणतात नाकू तेलियदू. नाकू तेलियदू. किंवा मित्रांनो, तुम्हाला असं म्हणायचं आहे की मला खरंच माहित नाही किंवा मला खरंच माहिती नव्हतं, याला तेलुगूमध्ये म्हणतात नाकू निजंगाने तेलियदू. नाकू निजंगाने तेलियदू म्हणजे मला खरंच माहिती नव्हतं किंवा खरंच माहिती नाही.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
किंवा मित्रांनो, तुम्हाला असं म्हणायचं आहे की नाही मला माहित नाही, याला तेलुगूमध्ये म्हणतात
ओके ओके फिर?
लेदू नाकू तेलियदू. लेदू नाकू तेलियदू म्हणजे नाही मला माहिती नाही. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.